नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. तर नवरात्री स्पेशल आज मी बनवते उपवासाचा दहीवडा. अगदी स्पॉन्जी आणि रसरशीत असा हा दहीवडा बनला जातो. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनली जाते. चला मग आता आपण दहीवडा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी वरई घेतलेली आहे, भिजत घातलेली होती 1 तास, आणि इथे साबुदाणाही भिजवून घेतलेला आहे. वरईपेक्षा साबुदाणा आपल्याला कमी वापरायचा आहे. तर आता आपण वरई घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. वरई घातल्यानंतर साबुदाणा घालायचा आहे. अगदी थोडासा मी ठेवलेला आहे चमचाभर बाजूला, तो नंतर मी वापरणार आहे पुढे. तर आता आपण यामध्ये दही घालूया. तर दही घालून आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे मिश्रण आपण थोडंसं पाणी घालून बारीक करून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर हे पातळ होतं. तर दहीवडा बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं घट्टसर हवं आहे हे मिश्रण. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने इथे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. तर वरई शाबूपेक्षा जास्त घालावी भिजत आणि साबुदाणा थोडा घालावा. तर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं, आणि इथे मी मिरचीची पेस्ट थोडीशी घालत आहे. तर हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 मिनिटे चांगलं, तेव्हाच आपले हे वडे छान असे फ्लफी जाळीदार बनतील. तर फेटणं महत्त्वाचं आहे इथे. तर अशा पद्धतीने इथे फेटून झालेलं आहे 3 मिनिटे. नंतर इथे मी थोडंसं तेल घालत आहे. तेलामुळे हलके असे वडे बनले जातात, आतून मऊसूत बनतात. आणि जे मी साबुदाणा काढून ठेवलेला होता तो मी आता या स्टेजला घातलेला आहे. तर अशा पद्धतीने ते मिश्रण आपलं झालेलं आहे. तर 2 मिनिटे बाजूला ठेवलेलं आहे मी. तर आता आपण इथे थोडंसं दही घेऊया चमचाभर आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर दही आणि पाणीचं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तर आपल्याला वडे जेव्हा तळून होतील तेव्हा या पाण्यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचे आहेत. थोडं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पिठी साखर थोडीशी घातलेली आहे. तर इथे आपलं पाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण दहीचं मिश्रण करूया. जे वडेसाठी आपण गोड दही असतं ते इथे बनवायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इथे आपण घालणार आहोत पिठी साखर 2 चमचे. पिठी साखर घातल्यावर लगेच आपण हे घोटून घ्यायचं आहे. तर इथे हे दह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे हे घोटून घ्यायचं आहे चांगलं दही मेल्ट होईपर्यंत. आता दह्याचं पाणीही थोडं आपण बाजूला केलेलं आहे आणि इथे आपलं गोड दही पण तयार आहे. तर बघू शकता अशी ही कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. तर इथे आपलं मिश्रणही मस्त भिजलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया आणि आपल्याला पुन्हा एकदा 1 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. तेव्हाच आपले वडे छान जाळीदार एकदम मऊ असे बनतील. तर तिकडे तेलही गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आता आपण वडे सोडून घेऊया. तर जसे भजी आपण तेलामध्ये सोडतो त्याचप्रमाणे हे वडे सोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मिश्रण छान फेटल्यामुळे ते वरती असे फुगून आलेले आहेत भज्यासारखे.
तर एकदम मस्त असे फुललेली आहेत, वरई हलकी असते आणि जाळीदार बनतात हे वडे. आणि इथे महत्त्वाची टीप म्हणजे जर आपण मिश्रण छान फेटले तर हे वडे फुलतील चांगले, जर नाही फेटले तर ते फुगणार नाहीत, कारण की इथे आपण सोडा वगैरे काही वापरलेलं नाही, फक्त तेल त्यामध्ये वापरलेलं आहे, थंड तेल. तर इथे आपले टम्म फुगलेले वडे सर्व तयार आहेत. तर जे पाणी आपण केलेलं होतं त्यामध्ये आता डीप करून ठेवूया. तर फक्त 1 मिनिटच ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवू नका, नाही तर ते ओलसर जास्त होतील आणि तुटतील. आणि थोडंसं पाणी प्रेस करून काढायचं आहे, जास्त दाबून काढू नका पाणी. तर अशा पद्धतीने मी आंबट पाण्यातून हे वडे काढलेले आहेत. आता हे वडे काढलेले आहेत एका डिशमध्ये. तर आता आपण जे गोड दही बनवलेलं होतं ते आता वरतून आपण असे सर्व करून घेऊया. तर ह्या गोड दह्यामुळेच आपले हे वडे छान टेस्टी लागणार आहेत. तर दही घालून झालेलं आहे. तर आता आपण लाल मिरची वरून गार्निशिंग करून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. जर उपवासाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता कोथिंबीर. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त चटपटीत चाट तयार झालेला आहे, तो पण उपवासाचा. तर नवरात्री स्पेशल मी आज बनवलेली आहे मस्त अशी चटपटीत दहीवडा चाट. तर ही रेसिपी हलकी फुलकी आहे खाण्यासाठी आपल्या आणि हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.